हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी. अशी सुंदर गायन सभा चाललेली होती. राजाला तो एवढं नवल वाटलं. राजा म्हटला, गायन हे माणसाला नवजीवन देणार आहे, नवसंजीवन देणार आहे, साक्षात ईश्वराची देण आहे. संगीत हे ईश्वर की देण, साक्षात ईश्वराची देण आहे. मग राजा आठ दिवस एकच विचार करत होता, काय आपल्या जर प्रजेमध्ये जर नियमच काढला तर कोणता नियम, सर्व व्यवहार गाण्यातच होणार असा जर नियम काढला तर आपली प्रजा सुखी होईल, असा राजाच्या मनामध्ये विचार आला. दुसऱ्या दिवशी राजानं प्रधानजीला बोलवलं आणि सांगितलं, दौंडी देणाऱ्याला सांगा की उद्यापासून सर्व व्यवहार गाण्यातच होणार. दौंडी देणारं गावात आलं आणि म्हटलं, ऐका हो ऐका, उद्यापासून सर्व व्यवहार गाण्यातच होणार. जो कोणी गाण्यात बोलणार नाही, व्यवहार करणार नाही, त्याचा शिरच्छेद केला जाईल. ऐका हो ऐका. अशी दौंडी दिली, निघून गेला. आता लोक म्हटले, काय राजाला दुर्बुद्धी सुचली, काय म्हटले, काय राजाला दुर्बुद्धी सुचली, आम्हाला गायन करता येत असते का? खरं सांगू का, ज्यांचा सा लागत नव्हता ना ते रे मध्ये गायचे. कोणी कोणत्या पण स्वरात ओरडायचं महाराज, कोणत्या पण स्वरा स्वरात. काही काहींचे तर घसेच दुखायला लागले न म्हणल्यानं.
एकदा तर गंमत अशी झाली, एक गृहस्थ दुकानावर आलं, कशाकरिता? साखर घेण्याकरिता. आता साखर मागायची पण डायरेक्ट साखर द्या कसं म्हणावं? राजाने नियमच काढला होता ना, साखर द्या कसं म्हणावं? मग त्यानं गाण्यातून सुरू केली, अहो दुकानदार दादा, दुकानदार दादा. आता सकाळ सकाळ गिराईक पाहून दुकानदाराला तर मूडच आला. दुकानदार म्हणतोय, बोला गिराईक, बोला गिराईक बोला. साखर मागायची. अहो दुकानदार दादा, साखर किती रुपये किलो आहे? आता अर्धाच किलो साखर मागायची, पण त्या साखरेला भाव कसा निर्माण झाला? काय म्हणताय? साखर किती रुपये किलो आहे? दुकानदार म्हणतोय, साखर चाळीस रुपये किलो आहे. काय म्हणताय? साखर चाळीस रुपये किलो आहे. आता हे काय म्हणते गिराईक? साखरेवर डिस्काउंट मिळेल का? काय म्हणताय? साखरेवर डिस्काउंट मिळेल का? आजकाल लोक जिथं जाऊ तिथं डिस्काउंटच मागतात. तसं ते म्हणताय, साखरेवर डिस्काउंट मिळेल का? दुकानदार म्हणतोय, दहा रुपये किलो घेतली तर पाच रुपयाचा डिस्काउंट मिळेल. काय म्हणताय? दहा रुपये किलो घेतली तर पाच रुपयाचा डिस्काउंट मिळेल. गिरायक म्हणतोय, तुझा डिस्काउंट चुलीत घा, नको आम्हाला डिस्काउंट. इथं त्यांच्या दोघांची जुगलबंदी. एका घरात तर महाराज नवरा बायकोचे भांडणं गाण्यातच. बाई मालकाला म्हणते, अहो मालक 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 मालक. मालक म्हणतोय, अगं बोल ना सती बोल. बाई म्हणते, अहो मालक, या संक्रांतीच्या सणाला किती रुपयाची साडी घ्याल? आमच्या महिला मंडळींचा आवडता जर सण कोणता असेल ना महाराज तर संक्रांत आहे. एक वेळे दिवाळी जुनी साडी घालून करत्यान, पण संक्रांतीला साडी म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजेच. तुम्ही मागतात का तुमच्या पतिदेवांना साडी? नाही, आमच्या इकडं मागतेत वा, मागत जात जा, कारण माई कारण स्त्रीहट्ट पण असला पाहिजे ना देशामध्ये, बरोबर ना? स्त्रीहट्ट पण असला पाहिजे.
मग तुम्ही संक्रांतीचा सण जर तोंडावर आला ना तर बाई मालकाला काय म्हणते, बंट्याचे पप्पा संक्रांत जवळ आली, किती रुपयाची साडी घेतात? मग बंटीचे पप्पा काय करतात, पाच हजार रुपयाची सुंदर अशी साडी आणतात. मग साडी आणल्याच्या नंतर आप-, आमच्या महिला मंडळींना जास्तच आनंद होतो. मग ती साडी घालणार, सुंदर असा मेकअप करणार आणि वाण देण्यासाठी सर्व बाया एकत्र येतात. येतात ना, आल्याच्या नंतर एकमेकींना वाण देतात. काय ते भांगात कुंकू फेकतात, फेकत असतील मला माहित नाही. एकमेकींना कुंकू लावतात, एकमेकींच्या भांगात कुंकू फेकतात. सर्व कार्यक्रम करत असताना मला सांगा, तुम्ही तुमच्या अंगावरली साडी पाहता का दुसऱ्याच्या? आता खरं खरं सांगा, दुसऱ्याच्या, बरोबर ना? मी नक्कीच खरंच ओळखील चेहऱ्यावरून ना. काय तुम्ही तुमच्या अंगावरली पाहत नाही तर दुसऱ्याच्या अंगावरली. हिची साडी कशी माझी साडी कशी, तिचा कलर कसा माझा कलर कसा, याची मॅचिंग चाललेली असते. असती ना, असती. असो, तशी संक्रांत जवळ आलेली होती. बाई मालकाला म्हणते, अहो मालक मालक मालक. मालक म्हणतो, बोल ना सती बोल, या संक्रांतीच्या सणाला पैठणी साडी घ्या. मालक म्हणतोय, पुढच्या संक्रांतीला घेतो ना. काय म्हणताय, पुढच्या संक्रांतीला घेतो. ही म्हणते कशामुळे? हा म्हणतो आणखीन ऊसाचं बिल आलंच नाही. काय म्हणते, आणखीन ऊसाचंच बिल आलं नाही, तुला कुठून साडी घेऊ मी? ती म्हणते काही सांगायचं नाही. हे म्हणते काही सांगत नाही. ही म्हणते साडी पाहिजे म्हणजे पाहिजे. हे म्हणते घेणारच नाही. ती म्हणते चालले देसवंडीला. काय म्हणते, चालले देसवंडीला. हे म्हणताय लेकर तुम्ही आणि तुमची लेकर, इथंच दोघांची जुगलबंदी. अहो काही काहींचे तर घसे फाटायला लागले, काही काहींच्या तर खरं सांगू का घशातून आवाजच निघाना. काय काय पळतच डॉक्टरांकडे गेले. हो डॉक्टर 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 डॉक्टरांकडे गेले म्हटले, अहो डॉक्टर घशातून आवाज निघेना. मग डॉक्टरांनी सुद्धा सुरू सुरू केला. डॉक्टर म्हणतात काळजी करू नका, एकच इंजेक्शन देतो. काय म्हणते, काळजी करू नका, एकच इंजेक्शन देतो. इथं जुगलबंदी महाराज. एकदा तर अशी गंमत झाली, राजाच्या राजकोषालाच आग लागली. शिपाई पळतच आलं, शिपाई पळत आला आणि सांगावा ना महाराज आपल्या राजकोषाला आग लागली. पण शिपायाच्या लक्षात आलं, पटकन सांगावं तर आपला चटकन जीव जाईल, याच जळू द्या, आपलं वाचलं पाहिजे. काही काही माणसं आहेत ना, याचं वाटुळं झालेलं बरं. आता एखाद्याचं जर वाटुळं झालं असले असेल ना, तर ज्याला वाटतं ना याचं वाटुळं व्हावा, ते जातं शेजार शेजाऱ्याकडं आणि काय म्हणतं, असं नव्हतं व्हायला लागत म्हणतात ना. आणि बाहेर आलं ना काय म्हणतात, बरं झालं असंच असंच पाहिजे असं म्हणतात ना. म्हणजे लोकांना जवळ, काही काही माणसांना काय वाटतं, लोकांनी जवळ घेणं म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. नाही महाराज, तर देवानी जवळ घेणं ही भाग्याची गोष्ट आहे. राजाच्या राजकोषाला आग चालली, आपला इथं विषय चाललेला. कोशाला आग लागली, पळत सांग पळत आला शिपाई, सांगावं ना आपल्या राजकोषाला आग लागली. पण लक्षात आलं राजाचा नियम. काय सांगितलं होतं राजानं नियम, की सगळे व्यवहार गाण्यातच होणार, जो कोणी गाण्यात व्यवहार करणार नाही त्याला मृत्यूदंड दिला जाईल. मग याचं जवळ उद्या आपला जीव वाचला पाहिजे. मग शिपाई पळत आला आणि म्हटला, अहो राजे साहेब, राजे साहेब, राजे साहेब. राजाला तर महाराज खूपच आनंद झाला. राजानं असं मिशीवरून बोट फिरवलं आणि म्हटला, बोला शिपाई, बोला शिपाई, बोला. याच इथंच राजे साहेब, राजे साहेब, राजे साहेब. हा म्हणतोय बोला बोला पुढे बोला. राजे साहेब म्हणता म्हणता शिपायाच्या तोंडाला फेस आला. कौर राजेसाहेब रिपीट तेच राजे साहेब. हा म्हणतोय अरे बोल ना पुढं. म्हणते राजे साहेब आपल्या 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 आपल्या. राजा म्हणते आपल्या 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 पुढं बोला. आपल्या, अहो आपल्या काय पुढं तरी बोला. हा म्हणतोय आपल्या वाड्याला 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 वाड्याला. अर्धा तास वाड्यातच फिरला, अर्धा तास वाड्यातच घेर टाकीत राहिला. हा म्हणायचा वाड्याला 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 पुढं काहीतरी बोला. हा म्हणायचा आपल्या वाड्याला. इथंच वाड्यातच शिरला. पुन्हा राजा म्हटला अरे डोकं फोडून घेऊ का, पटकन सांग. हा म्हटला आपल्या वाड्याला वाड्याला आग लागली. काय आग लागली? राजा म्हटला मूर्खा पटकन सांगायचं ना, तिथे जनतेसाठी ठेवलेलं धन होतं, जळालं असेल ते. तो म्हटला राजे साहेब तुमची ताज्ञ होती, पटकन सांगितलं असतं तर चटकन जीव गेला असता ना. म्हणून विचार केला तुमचं जळू द्या, माझा जीव वाचला पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे माईबाप, राजा त्याच्या जीवनामध्ये एक विचार चुकला. पुन्हा आलोत ना आपण विचारांवर. राजा त्याच्या जीवनामध्ये एक विचार चुकला तर जे जनतेसाठी ठेवलेलं धन होतं तर ते धन जळालं महाराज. म्हणून प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये विचार फार महत्वाचा आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
का विचार करायचा? हा देह पुन्हा पुन्हा नाही. कसं आहे आयुष्य?
अल्पायुष्य मानव देह,
आयुष्यमान नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.